अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, तर सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर अशा काही गोष्टी असतात ज्या आपण करतो आणि त्याचा परिणाम आहे तो आपल्यालाच भोगावा लागतो. तर ह्या गोष्टी चुकूनही करू नये, कारण हे काय होतं की रोजच्या ह्या गोष्टी आहेत आणि माहिती पण नसतं आपल्याला आणि नकळत आपल्याकडून होतात. नकळत जरी झाल्या तरी त्याचा जो काही परिणाम आहे तो खूप जास्त आपल्याला भोगावा लागतो. तर बघा, आपण जेव्हा घरामध्ये आता दैनंदिन जीवनामध्ये काय असतं की आपल्या खूप सारी धावपळ असते आणि त्या धावपळीच्या मध्ये आपल्याकडून ह्या चुका होतात, पण ह्या होऊ नये याचं लक्ष किंवा याची काळजी आपण घेतली पाहिजे. तर काय गोष्टी आहेत त्या झाल्या नाही पाहिजे आपल्याकडून त्या परत, तर त्याची पूर्ण डिटेल माहिती बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपण जेव्हा घरामध्ये आपल्या झाडू मारतो, झाडू मारण्याचीसुद्धा योग्य पद्धत असते, योग्य वेळ असते आणि झाडू कसा मारावा, कधी मारावा त्याचीसुद्धा वेळ ठराविक असते. कधीही उठलं सुटलं की झाडू हातात घ्यायचा आणि मारत बसायचं असं कधीही करू नये, कारण झाडू हा लक्ष्मी स्वरूप आहे, लक्ष्मीचं स्वरूप त्याला दिलेलं आहे आणि तो आपल्या घरातली लक्ष्मी असते आणि तोच झाडू जर तुम्ही कोणत्याही वेळी मारायला लागलात, कधीही मारायला लागलात तर तुमच्या घरातून लक्ष्मी काढता पाय घेते, तुम्ही स्वतः तुमच्या घरातून लक्ष्मीला काढून देताय, त्याचा अर्थ असा होतो. त्याच्यामुळे झाडू मारण्याची सुद्धा योग्य पद्धत, योग्य वेळ असते आणि त्याच वेळेत आपण झाडू मारला पाहिजे, इतर वेळेस कधीही झाडू मारू नये. तर बघा, झाडू मारते वेळेस झाडूचे आज सर्वप्रथम झाडू घरामध्ये ठेवायला सुद्धा महत्त्व आहे. तुम्ही झाडू कुठे ठेवता, कसा ठेवता, तर जेव्हा तुम्ही झाडू आपण नवीन झाडू घेतो त्यावेळेस घरात झाडू आणते वेळेस झाडू हा शुक्रवार बघून आणायचा, कारण माता लक्ष्मीचा वार आहे तो. त्याच्यानंतर आणल्यावर झाडू आणला की लगेच वापरामध्ये यूजमध्ये काढायचा नाही, काढायचा असेल तर त्याची अगोदर पंचोपचार त्याची पूजा करायची असते, नंतरच तो आपण वापरायचा असतो. त्याच्यानंतर झाडू मारते वेळेस कधीही मारायचा नसतो. झाडू जेव्हा तुम्ही मारता, घरामध्ये झाडून घेता त्यावेळेस सायंकाळच्या वेळेस झाडू मारू नये, कारण सायंकाळची वेळ ही माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. त्याच्यामुळे त्यावेळेस जर तुम्ही झाडू जर मारला तर लक्ष्मी तुमच्यावर नाराज होते, लक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाते. त्याच्यामुळे सायंकाळच्या वेळेस घरात झाडू कधीही मारू नये. त्याच्यानंतर झाडू आपण जेव्हा जेवण करतो आणि लगेच झाडून घेतो तर तसं खरकट्यावर कधीही झाडून घेऊ नये.
कारण जे आपले आपण जेवणं करतो लहान मुलांकडून वगैरे बरंच जेवते वेळेस खाली सांडतं आणि मग आपण झाडून घेतो, तर खरकट्यावर कधीही झाडून घेऊ नये. आधी ते स्वच्छ पुसून घ्यायचं, ते उचलून घ्यायचं जे काही तुमचं अन्न सांडलेलं आहे ते, आणि नंतर मग झाडू मारायचा. झाडू कधीही झाडूला खरकटं किंवा असं काही लागलं नाही पाहिजे, झाडू व्यवस्थित स्वच्छ ठेवायचा. त्याच्यानंतर झाडू आता तुम्ही सकाळी देवपूजा करता, तर देवपूजा आपण केल्यावर बऱ्याच वेळेस असं होतं की अशा 2-4 आपल्या रूमा असतात आणि मग आपण एका रूममध्ये आपलं देवघर असतं आणि त्या घरामध्ये आपण पूजा करतो सकाळी. तर आपण एका रूममध्ये पूजा करतो आणि मग काय होतं की पूजा कारण घरातली कुलस्त्री लवकर उठते आणि ती तिचं देवपूजा वगैरे आवरते, तेच देवपूजा वगैरे करते. नंतर काय होतं की आपण मग बाकीचं आवरून घेतो. एखाद्या कोण्या रूममध्ये व्यक्ती घरातले मेंबर झोपलेले असतात किंवा मग आपल्याला ते घर आपले झाडून घ्यायचे राहतात. तर आणि आपण काय करतो मग देवपूजा वगैरे झाली की ते सगळे उठल्यावर वगैरे आपण झाडून घेतो. तर असं कधीही करायचं नाही. म्हणजे तुम्ही सकाळी देवपूजा करता, देवपूजा तुमची वगैरे सगळं झालं व्यवस्थित आणि मग नंतर तुम्ही लगेच हातात झाडू घेता आणि झाडू मारायला लागता घरामध्ये. तर असं ही चूकसुद्धा अजिबात करायची नाही आहे. तुमची जी काही पूजा केली आहे ती सगळी व्यर्थ जाते आणि आपल्याला ते पूजेचं काही फळ मिळत नाही, लक्ष्मी मातासुद्धा आपल्यावर नाराज होते. त्याच्यामुळे ही गलतीसुद्धा करायची नाही. त्याच्यानंतर घरामध्ये झाडू उभा कधीही ठेवायचा नाही आहे, झाडू आडवाच ठेवायचा. घरामध्ये कोणीही जर पाहुणा वगैरे कोणी बाहेरची व्यक्ती जर आले तर त्यांना झाडू आपला दिसला नाही पाहिजे, कारण लक्ष्मी ही कोणाला दाखवू नये. लक्ष्मी आपल्या घरातली झाकून ठेवायची असते, कोणाला दिसता कामा नये, कारण लक्ष्मीला नजर लागत असते. त्याच्यामुळे घरातली जी काही झाडू आहे ते लक्ष्मी स्वरूप आहे, आपल्या घरातली लक्ष्मी आहे आणि ती व्यवस्थित ठेवायची. उभा जर झाडू जर ठेवला तर उभी लक्ष्मी कधीच घरामध्ये स्थिर राहत नाही. त्याच्यामुळे तो झाडू आपण कधी आडवा ठेवायचा आणि कोणालाही दिसता कामा नये असा तो झाडू ठेवायचा. त्याच्यानंतर बघा चप्पल, आपण जेव्हा बाहेर आपल्या घराबाहेर चप्पल सोडतो त्यावेळेस बऱ्याचशा वेळेस असं होतं ना की चप्पल पालथी पडते आपल्याकडून किंवा इतर कोणाची तरी पडलेली असते. तर तशी पालथी चप्पल दारासमोर कधीही नसू नये, ते सुद्धा अलक्ष्मीचे लक्षण आहेत. याने सुद्धा लक्ष्मी माता नाराज होते. जरी आपल्याला कोणाची चप्पल पालथी दिसली तर आपण ती सरळ करून ठेवावी. आपली जर पालथी पडली तर ती सुद्धा लगेच सरळ करावी. विरुद्ध दिशेमध्ये चपला कधीही ठेवायच्या नाही. चप्पल स्टँडमध्ये व्यवस्थित चप्पल आपली ठेवून द्यायची. चप्पल घरासमोर पालथी कधीही नसू नये. तुमच्या घरासमोर जर खूप सारा असा कचरा असेल किंवा तुमच्या घरासमोर असं खूप सारी घाण असेल, मुख्य दरवाजासमोरच तुमच्या बऱ्याचशा घरासमोर असतं. कारण काय होतं की स्वच्छता लोक ठेवत नाही आणि ती झाडून घेतो आपण अंगण एका जाग्यावर, ते केर साचून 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 खूप सारा असा साचतो आणि मग तिथे ते कचराकुंडी होऊन जाते, तरी आपण त्याला उचलत नाही. मग अशा घरामध्ये कधीही लक्ष्मी माता प्रवेश करत नाही. त्या घरातून लक्ष्मी कधीच त्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही. कष्ट कितीही जर त्या घरातल्या व्यक्तीनं केले, त्या घरातल्या व्यक्तीला कधी बरकता येत नाही, कधीही त्या व्यक्तीला यश येत नाही. त्याच्यामुळे घरासमोर आपल्या कधीही कचरा किंवा घाण कधीही साचू द्यायची नाही आहे. बघा, कष्ट हे आपल्याला कष्ट करायचेच आहेत, कष्ट हे करावेच लागतात, पण त्याचबरोबर जर आपण घरामधले जे काही हे नित्यनियम, दैनंदिन आपली जी काही दिनचर्या असते त्याच्यामध्ये जर ह्या अशा काही गोष्टी जर पाळल्या, अजून त्याचं आपल्याला त्या कष्टाचं चीज आपल्या होत असतं, माणसाला हातामध्ये माणसाच्या बरकता राहत असते. त्याच्यामुळे घरातल्या कुलस्त्रीचं जी जबाबदारी असते की आपल्या घरामध्ये ह्या छोट्या छोट्या गोष्टी घडू नये आणि त्याची काळजी घेणं त्या स्त्रीची जबाबदारी असते. कारण घरातला जो पुरुष असतो तो बाहेरचे कामं करतो, त्याची ड्युटी करत असतो. त्याच्यामुळे घरातली जी काही महिला असते ती घरातच असते आणि तिचीच जबाबदारी असते की घरामध्ये स्वच्छता कशी राहावी, घरामध्ये ह्या चुका कशा होऊ नये याची काळजी तिने घ्यायची असते. बघा, सांगायसारख्या अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण एकाच व्हिडिओमध्ये जर सांगायला गेलं तर खूप व्हिडिओ खूप मोठा होतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.